महायुतीकडून उस्मानाबाद लोकसभेची उमेदवारी जाहीर झाल्यानंतर अर्चना पाटील मतदारसंघात परतल्या. यावेळी कार्यकर्त्यांनी मोठ्या जल्लोषात त्यांचं स्वागत केलं. स्वागतासाठी मोठी गर्दी उसळलेली पाहायला मिळाली. सबका साथ, सबका विकास, सबका विश्वास हे तत्व पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांच्या कर्तृत्वातून सिद्ध होते. त्यांच्या या सर्वसमावेशक कार्याला पाठिंबा देऊया असं मत भाजप आमदार राणा पाटील यांनी व्यक्त केलं. महायुतीच्या उमेदवार अर्चना पाटील यांच्यासह त्यांनी हजरत ख्वाजा शमशुद्दीन गाजी दर्गा इथं चादर चढवून आशीर्वाद घेतले. माजी गृहमंत्री डॉक्टर पद्मसिंह पाटील यांच्या स्नुषा तथा माजी राज्यमंत्री तुळा तुळजापूर भाजपचे आमदार राणा जगजित सिंह पाटील यांच्या पत्नी अर्चना पाटील यांनी गुरुवारी मुंबईत राष्ट्रवादी प्रदेश कार्यालयात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीत जाहीर प्रवेश केला. राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्या उपस्थितीत रुपाली चाकणकर यांनी पुष्पगुच्छ देऊन अर्चना पाटील यांचं पक्षात स्वागत केलं. प्रवेशानंतर प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी उस्मानाबाद लोकसभेचा महायुतीचा उमेदवार म्हणून अर्चना पाटील यांच्या नावाची घोषणा केली. महाविकास आघाडीच्या वतीनं आठवडाभरापूर्वी आमदार खासदार ओमप्रकाश राजे निंबाळकर यांची उमेदवारी जाहीर करण्यात आली होती. मात्र महायुतीचा उमेदवार कोण यावरून जिल्हाभरात मोठी चर्चा सुरू होती. अजित पवार गटाच्या राष्ट्रवादी काँग्रेसला ही जागा सोडण्यात आली आणि पदवीधर मतदारसंघाचे आमदार सतीश चव्हाण, शिक्षक मतदारसंघाचे आमदार विक्रम काळे तथा राष्ट्रवादीचे माजी जिल्हाध्यक्ष सुरेश बिराजदार यांच्या नावाची प्राधान्यानं चर्चा सुरू होती. या सर्व बाबींना मागे सारत राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवारी मिळवण्यात अर्चना राणा जगजित सिंह पाटील यशस्वी झाले आहेत. घड्याळ तीच वेळ नवी अशा घोषवाक्यासह त्यांच्या उमेदवारीचे जिल्हाभरातून स्वागत केले जात आहे.